उपोषणाला बसला आहात, काय सांगाल?
आज आम्ही जे हैदराबाद है हैदराबाद गॅजेटद्वारे आणि पुढं जाऊन सातारा गॅजेट, पुढं जाऊन बॉम्बे गॅजेटद्वारे मराठा समाजाला त्यावेळची नोंद पाहून जर ओबीसीमधून आरक्षण दिलं जाणार असेल, मग कधी कुणब्यांच्या नोंदी, कधी गॅजेट, कधी एस सी बी सी असं जर होणार असेल तर हे ओबीसीचं आरक्षण संपणार आहे. या ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. ओबीसीच्या आरक्षणामधून कुणालाही एंट्री देऊ नका. कुणालाही म्हणजे आमच्या मराठा बांधवांना एंट्री देऊ नका, कारण ओबीसी हा सामाजिक मागास आहे. त्यांच्या जर प्रवर्गामध्ये आमचे मराठा बांधव आले, शासक वर्ग आला, तर हा त्यांच्या स्पर्धेमध्ये, त्यांच्या तुलनेमध्ये हा सामाजिक मागास प्रवर्ग आहे आणि यांच्या न्याय हक्काच्या आरक्षणावरती गदा येऊ शकते, त्यांचं आरक्षण संपू शकतं. हे आरक्षण वाचवण्यासाठी हे आम्ही उपोषणाचं आंदोलन सुरू केलं.